अ, राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. अ, मित्रांनो, मी आज डाळिंब या पिकाच्या प्लॉटमध्ये इथं आलेलो आहे आणि एकंदरीत कोणत्याही पिकाचा जर विचार केला तर त्या पिकामध्ये आपल्याला समतोल प्रमाणामध्ये जे काही अन्नद्रव्य म्हणजेच खत व्यवस्थापन करणं गरजेचं राहतं. इवन डाळिंबच नाही तर तुमचं कोणतंही पीक असू द्या, त्याच्या उत्पादनामध्ये जर तुम्हाला जास्तीत जास्त वाढ करायची असेल तर त्या पिकाला आपल्याला योग्य आणि समतोल प्रमाणामध्ये अन्नद्रव्य तिथं किंवा खत व्यवस्थापन त्या पिकाला तिथं करणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा एक अ, डाळिंबाचा प्लॉट आहे. तुम्ही या प्लॉटमध्ये पाहू शकता या साईडला कशा प्रकारे अ, जोरात जी काही सेटिंग आहे आपल्या फळाची आणि ती तिथं झालेली आहे. मित्रांनो, याची फळाची साईज वगैरे सुद्धा तुम्ही पाहून घ्या आणि त्याच्यानंतर इकडच्या साईडला जर आपण आलो तर ह्या इकडच्या प्लॉटमध्ये तुम्ही पाहू शकता जी सेटिंग आहे किंवा फळाची साईज आहे आणि एकंदरीत फळाची संख्या आहे तर ती आपल्याला कशा प्रकारे तिथं पाहायला मिळते. तर मित्रांनो, इकडच्या प्लॉटमध्ये श्रीराम ड्रिपिट पोम ग्रेड वन आणि ग्रेड टूचा वापर केलेला आहे आणि इकडच्या प्लॉटमध्ये शेतकऱ्यांनी स्वतःच्या व्यवस्थापनानुसार जे काही खत व्यवस्थापनाचा वापर केलेला आहे. मित्रांनो, श्रीराम ड्रिपिट पोम ही जी ग्रेड वन आणि ग्रेड टू आहे ही स्पेशली डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी तिथं बनवण्यात आलेली आहे. पूर्णपणे ज्यावेळेस आपण प्रुनिंग करतो म्हणजे छाटणी करतो आपल्या डाळिंब बागाची, तेव्हापासून तर शेवटपर्यंत ज्यावेळेस तुमच्या डाळिंबाची काढणी करणार आहे तर ग्रेड वन आणि ग्रेड टूचा तुम्ही तिथं वापर करायला विसरू नका. मित्रांनो, त्याचा जो लाईव्ह फायदा आहे तर तुम्ही या प्लॉटमध्ये इथं पाहायला मिळतोय. मित्रांनो, जी ग्रेड वन ही जी ग्रेड आहे तर याच्यामध्ये आपल्याला सात पंधरा चाळीस हे एन पी के महत्त्वाचे जे काही अन्नद्रव्य असतात तर ते पाहायला मिळतात. त्याच्यासोबतच सल्फर आणि बोरॉन आणि इतर जे काही ट्रेस एलिमेंट आहे जे की आपल्या पिकाची गरजेनुसार इतर सूक्ष्म अन्नद्रव्याची सुद्धा जी काही मात्रा आहे तर ती ग्रेड वन आणि ग्रेड टूमध्ये पाहायला मिळते. सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या डाळिंब पिकाची सेटिंग होण्यासाठी ही जी ग्रेड वन आहे तर ही तिथं आपल्याला काम करताना पाहायला मिळेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ग्रेड वनचा जर विचार केला तर याचा जो पी एच आहे तर तो साडेचारच्या आसपास आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यामुळे आपण जे काही ग्रेडचा वापर केलेला आहे तर ते आपल्या पिकाला अपटेक म्हणजे शोषून घेण्यासाठी सुद्धा तिथं जास्तीत जास्त फायदा झालेला पाहायला मिळतं. तर मित्रांनो, ग्रेड टूचा जर विचार केला त्याचा योग्य वापर केव्हा करायचा, त्याच्यामध्ये काय कंटेंट दिलेला आहे. मित्रांनो, ग्रेड टूमध्ये आपल्याला पाच पाच एक्केचाळीस एन पी के आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यासोबतच सल्फर आणि बोरॉन आणि इतर जे काही ट्रेस एलिमेंट ज्याला आपण सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणतो तर या अन्नद्रव्याची सुद्धा मात्रा या ग्रेड टूमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ग्रेड वनचा योग्य वापर केव्हा करावा. मित्रांनो, ज्यावेळेस तुमची छाटणी म्हणजे प्रुनिंग करून झालेली असते बऱ्यापैकी दहा दिवसाच्या आसपास ज्यावेळेस तुम्ही पहिलं पाणी देता तर पहिलं पाणी देताना आपल्याला दहा दिवसापासून तर ऐंशी दिवसापर्यंत सुरुवातीच्या काळामध्ये पंच्याहत्तर किलो प्रति एकरासाठी ग्रेड वनचा वापर करायचा आहे आणि ते आपल्याला वेगवेगळ्या दहा टप्प्यामध्ये आपल्या डाळिंब पिकाला देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आता दुसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे आपल्या ज्यावेळेस फट फळाची सेटिंग चांगली झालेली असते, फळाची साईज होण्यासाठी, फळाचा आकार चांगला होण्यासाठी, त्याच्यासोबतच फळामध्ये चकाकी येण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे श्रीराम ड्रिपिट पोम ग्रेड टूचा तिथं वापर करायचा आहे. मित्रांनो, या ग्रेड टूबद्दल एकंदरीत जर विचार केला तर याच्यामध्ये आपल्याला पाच पाच एक्केचाळीस हे जे काही एन पी के त्याच्यासोबतच सल्फर, बोरॉन आणि इतर ट्रेस एलिमेंटसुद्धा आपल्याला ग्रेड टूमध्ये दिलेले पाहायला मिळतात. मित्रांनो, बऱ्यापैकी प्रुनिंग छाटणी करून झाल्यानंतर ऐंशी दिवसापासून तर एकशे पासष्ट दिवसापर्यंत आपल्याला ग्रेड टूचा वापर करायचा आहे. आपल्याला प्रति एकरासाठी एकशे पंचवीस किलो ग्रेड टूचा वापर करायचा आहे आणि ते आपल्याला बारा वेगवेगळ्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस आपण आपल्या डाळिंब पिकाला पाणी व्यवस्थापन करणार आहे तर बारा वेगवेगळ्या टप्प्यामध्ये आपल्याला एकशे पंचवीस किलो ग्रेड टू प्रति एकरासाठी वापर करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, इथल्या आपल्या शेतकऱ्यांनी श्रीराम रिपीट पोम ग्रेड वनचा सध्या वापर चालू आहे. बऱ्यापैकी जी काही प्रुनिंग आहे तर ती करून साठ पासष्ट दिवसाच्या आसपास प्लॉट गेलेला आहे आणि इकडच्या क्षेत्रामध्ये आपला ग्रेड वनचा वापर झालेला आहे. तुम्ही तुम्ही पाहू शकता या प्लॉटवरती जे काही ग्रीनरी, ज्याला आपण डार्क ग्रीनरीपणा म्हणतो, हिरवेगारपणा तो पाहायला मिळतोय. फळाची जी सेटिंग आहे तर ती सुद्धा इथं चांगली झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यासोबतच ज्या फळाचा आकार आहे मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये जो एकसारखा असायला पाहिजे तर तो एकसारखा आकार जो आहे तर तो फळाचा सुरुवातीच्या काळात पाहायला मिळतोय. आणि इकडं शेतकऱ्यांनी स्वतःच्या पद्धतीनुसार, आता हा सेमच प्लॉट आहे मित्रांनो, असं नाही आहे की हा वेगळा प्लॉट प्लॉट आहे आणि हा वेगळा प्लॉट आहे. वाटलंच तर तुम्ही इकडे एकदा कॅमेरा फिरून दाखवा पूर्ण. हा प्लॉटमध्ये ग्रेड वनचा वापर केलेला नाही आहे मित्रांनो. आणि इकडच्या प्लॉटचा जर विचार केला तर इकडच्या प्लॉटमध्ये जे काही ग्रेड वन आहे तर तिचा वापर केलेला आहे. आता इकडच्या प्लॉटमध्ये जर आपण आलो तर इकडं तुम्ही पाहू शकता, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला चांगल्या प्रकारे हिरवेगारपणा दिसतोय का ते तुम्ही स्वतः ऑब्झर्वेशन करा. त्याच्यानंतर फळाचा आकार, आता हे फळाची साईज पहा आणि या फळाची साईज पहा, त्याच्यासोबतच बाकीच्या फळाची जरी साईजचा विचार केला तर एक युनिफॉर्म आपल्याला जी काही साईज आहे तर ती पाहायला मिळत नाही. आणि सेटिंग तुम्हाला डोळ्याने दिसन की ती सेटिंगमध्ये फळाच्या संख्येमध्ये आपल्याला कशा प्रमाणात तिथं डिफरन्स दिसलेला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, यावर्षी जर तुम्ही डाळिंब पिकाची बहार धरणार असाल, मृगा मृग बहार असू द्या किंवा आंबा बहार असू द्या, अशा दोन्ही बहारांसाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रीराम ड्रिपिट पोम ग्रेड वन आणि ग्रेड टूचा वापर करायला विसरू नका. मित्रांनो, याच्या अगोदर जर तुम्ही वापरलेला असेल तर मला खाली कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ इतर डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत रामराम.